अजिबात होणार नाही तीनशे दोन चा गुन्हा ह्याच्यावर दाखल होणार नाही वाचवण्याचं म्हणजे काय नेमका पाप बेटाय ना अंदर ना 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 उतर पण कॅबिनेट मे कसा होतो स्वतःहून समज मी सरेंडर होतोय ते बरं इतका दिवस मात्र का लागला पोलिसांना अपयश करावं लागतं हे सगळं सेट करावं लागतं काही गोष्टी पुसाव्या लागतात काही गोष्टी सांगाव्या लागतात काही गोष्टी कळवाव्या लागतात आपल्याला पाहिजे तसा गेम कसा फिट करतय ते आणि आंदोलन करावं लागले मोर्चे काढावं लागले तुम्हाला देखील त्या ठिकाणी जाऊन आवाहन करावं लागलं पोलिसांना की कुठे आहेत ते नेमकं शोधावं काय म्हणाले आंदोलन करावं लागलं म्हणजे माणूस की सोडली नाही असे इतक्या कठोर पद्धतीने हाणलाय त्याला मारलाय त्याला आणि आता तो काय बोलतोय वाल्मिक करायला मला काय संबंध बोलतो माझा खडण्याची संबंध नाही खून तर दौरच राहिला खुणाबद्दल काही बोलत नाही उलट तो मोठा फिलॉसॉफर सारखा सांगतोय की ज्यांनी केलंय त्यांना शिक्षा झाली पाहिजे मोठा फिलॉसॉफर आहे काय पण त्यावेळेस म्हणजे थोड तत्वते वगैरे असतात ना त्याच्यात वाल्मिक करायचं नाव शरण जाणार होतं आणि त्याच वेळेस त्यांनी एक व्हिडिओ पाठवलेला आहे की यामध्ये माझा संबंध आहे जर मला चूक जर सापडली तर मला हेच ना की यांची चूक सापडली म्हणजे अजून यांच्या किती चुका सापडायच्या बापू अंधोळच्या केसमध्ये याला का नाही अरेस्ट पोलिसांनी तीन शेजारचा आरोपी येतो बाकी जर आरोपी जेलमध्ये जाऊन आले का मग याला का नाही अरेस्ट केला आणि ज्या केस पोलीस स्टेशनला सरेंडर होतोय त्या केसमध्येच महाजन नावाचे इन्स्पेक्टर आहेत जे तुमचे त्या आंधोळीच्या केस केसमधले तपासी अधिकारी आहेत असे संबंध जोडता येतात इथे बसून आता जे केसला अधिकार आहेत त्यांनी जरा मदत केलेली ज्या केसमध्ये बपनगीते नव्हताच त्या केसमध्ये गीतेला आणून याला तीनशे चा आरोपी करून तीनशे दोनचा आरोपी बवनगीतेला करून हा आजही मोकळा करतो कालपर्यंत तो त्या पोलीस स्टेशनला जाऊन बसायचा परळीच्या हजार वेळा तर पार्ट्या झाल्या हिच्या महाजन बरोबर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होईल का तुम्ही अजिबात होणार ना तीनशे दोनचा गुन्हा ह्याच्यावर दाखल होणार नाही वाचवण्याचा म्हणजे काय नेहका पाप बेठायला तर कॅबिनेट मेन कसा होत पंचवीस दिवस याचसाठी लागला का त्यानंतर कशाला लागला वगैरे ते पोलिसांना माहीत काय करायचं पण महाराष्ट्राच्या मी आता दबाव वाढवायला पाहिजे ते असं नाही चालायचं एखादा माणूस इतका निर्म करून करतो आणि मला आश्चर्य हे वाटतं की जाती चालली वापर जात वंजारीची जात म्हणून एकदम कष्ट करू कष्टकरी मेहनतीवर जगणारे असे हप्ते खाऊन जगणारे वंजारी नसतात तो काल एक प्रकार उघड झालाय रात्रीवरती कसे करोडो रुपये कमवतात तुमच्याच पैकी कोणीतरी तयार केलेली स्टोरी आहे ती म्हणतो काय काय चालू आहे काय रामकृष्ण भांगर मी एवढं बोंबलून सांगतोय त्यांना नाही बोलवलं की काय तुमचं बाबा तुमच्यावर काय आरोप झालाय खरं तर मायार काही लोकप्रतिनिधी सांगतो की रामकृष्ण बांगराला त्रास झालाय त्यांच्या संस्था ताब्यात घेण्याचा प्रयत्न झालाय औरंगाबादला काल मला फोन आला औरंगाबादला इथं एक फॉर्स ताब्यात घेण्याचा प्रयत्न आम्हाला लोक सांगतात पण पोलिसांना सांगत नाहीत काय काही जे लोक आहेत ते तुम्हाला मेसेज करतात चॅट देखील मी ट्विट केलेला होता की बघा मी चॅट मुद्दा म्हणून ट्विट करतोय की कि किती मास आहे किती मास आता एक एक माणसाचा व्हिडिओ आहे लक्षात ठेव बरं काय भल्या भल्याचा